ती कथा सत्य आहे की वाघ्या कुत्र्यांनी चितेत उडी घेतली, त्याचं स्मारक म्हणून ते केले.
रायगड किल्ल्यावरील वाघ्या कुत्र्याच्या शिल्पावरून सध्या राज्यातील राजकारण तापलं आहे. वाघ्या कुत्र्याच्या अस्तित्वाबाबत कोणतेही ठोस असे ऐतिहासिक पुरावे नसल्यानं ते शिल्प तिथून हलवावं अशी मागणी माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी मुख्यमंत्र्यांकडे पत्र पाठवून केली आहे. मात्र यानंतर या शिल्पाच्या वादाला जातीय वळण दिलं जात असल्याचा आरोप होतोय. या मुद्द्यावरून राज्यात दोन गट पडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. छत्रपती संभाजीराजेंनंतर आता संभाजी ब्रिगेडनं या वादात उडी घेतलीय. एक मे पर्यंत रायगडावरील वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवा असा अल्टिमेटम संभाजी ब्रिगेडनं राज्य सरकारला दिलाय. राज्य सरकारनं हे अल्टिमेटम पाळलं नाही तर एक मे नंतर संभाजी ब्रिगेड पुन्हा एकदा रायगडावरील वाघ्या पुतळा हटवणार असल्याचा इशारा संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभ खेडेकर यांनी दिलाय. छत्रपती संभाजीराजे यांच्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो. संभाजीराजेंच्या भूमिकेला राज्य सरकार काय प्रतिसाद देतीये याची आम्ही वाट पाहतोय. दरम्यान मराठा जोडो यात्रा संपल्यानंतर एक मे रोजी आम्ही स्वतः पुतळा काढणार असल्याचा इशारा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं देण्यात आलाय. तर संभाजी भिडे वाघ्या कुत्र्याला ऐतिहासिक संदर्भ असल्याचा पुरावा देतायत, पण त्यांचा पुरावाही आम्हाला मान्य नसून त्यांनी आमच्यासोबत चर्चेला यावं असं आव्हानही संभाजी ब्रिगेडनं संभाजी भिडेंना दिलंय. मराठा सेवा संघाची मराठा जोडो यात्रा धाराशिव जिल्ह्यात आली असून यावेळी सौरभ खेडेकर यांनी हे वक्तव्य केलंय.
सरकारला मी आपल्या माध्यमातून इशारा देत आहे की मराठा जोडो अभियान हे एक मेला याचा समाप्त होणार आहे, तोपर्यंत सरकारने तो काढावा. तो जर तोपर्यंत काढला नाही तर नंतर संभाजी ब्रिगेडच्या वतीने तो पुतळा निश्चितपणे काढला जाईल.
Bureau report, Maharashtra news twenty four.